रामकृष्ण हरी. शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5 वाजू राहिले आता. तर वावरात आली ती मी, ते रान पेटवलं, ते गहू काढलेला होता ना, ते रान पेटवलं सगळं. तर विजलं का नाही म्हटलं पाहून घ्या. आली ती वावरात पाहायला. हे बघा, असं मस्त डांगराचं वेल आला मस्त. त्याला इतके डांगरं लागले, इतके डांगरं लागले, पण आता वावर नांगरायचं आहे बरं का. वावर नांगरलं सगळे डांगरं मस्त, म्हणजे वेलच पांगून जाईल आता. हा बघा किती मस्त छोटे छोटे डांगरं आले त्याला. खूप म्हणजे खूप डांगर आहे, जवळजवळ 50-50 डांगरं आलेले बारीक बारीक मस्त. पण आता त्याचा काही उपयोग नाही, आता वावर नांगरायचं आहे आपल्याला. आता सगळं वावरातले कामं आवरले, वावर रिकामं झालं आहे, आता नांगरून टाकू म्हटलं. झाले आता मका पण भरून दिली, आज होती मका ती दुपारी. आई आई ट्रॅक्टर आलं होतं दुपारी, भरून दिली मका मार्केटला. पण मका काय मार्केटला नेली नाही, कारण थोडंसं पावसाचं वातावरण झालं होतं, त्याच्यामुळं मका काय दिली नाही मार्केटला. इथंच घरीच ट्रॅक्टर भरून झाकून ठेवला. म्हटलं आता उद्या उद्या मुलगा म्हणे उद्या सकाळी सकाळी घेऊन जाऊ म्हणे, कारण दुपारून पावसाचं वातावरण झालं का भावामध्ये पण मारते. मग थांबवून घेतलं आज, उद्या नेऊ म्हटलं आता. तर खूप धावपळ झाली मका भरायची पण, मुलाची एकट्याचीच. माझा बी हात दुखायला लागला, मी पण त्या म्हणजे भरूनही लागले त्याला. हाताला काय झालं काय माहिती, आज माझा खूप हात दुखला. तर त्यांनी भरलं, एकट्यानेच भरलं. काही एक पाहुणा आला तर तो भरू लागला. सुनबाईनं मस्त झोपा काढल्या घरी, सुनबाई काही आली नाही, मुलाची एकट्याची धावपळ झाली. काय करावं आता आपण बी तरी काय करावं, आपल्यात तर बी किती ताकद राहिली आता, कवर करणार आहे आपण बी. हात दुखत होता, नाही तर भरू लागले असते मी. तरी त्याचे पप्पा भरू लागले त्याला काही थोडंफार, त्यांना बी ऊन लागत होतं. दुपारी चांगलं ऊन पडलं तर कडक, तर भरलं कसं तरी रडत कडत ट्राली भरून दिली मकाची. तर आता असं आहे, सुनांना जास्त बोललेलं आवडत नाही, त्यांचे त्यांचे छंदाने असलं का बरं राहतं, कोणी बोललेलं आवडत नाही त्यांना, कोणीचा काम सांगितलेलं आवडत नाही. मग करते मुलं एकटेच जाऊ करू, मग आपण तरी काय करणार आहे की नाही, काय करणार आहे आपण तरी.
हो, पावसाचं वातावरण बी असं आहे ना, आता काही एका पावसाळ्याचे दिवस आहे का बरं, लोकांचे नुकसानी करायला येऊ राहिला हा पाऊस. ते कांदे, कोणाचे कांदे काढायला येईल, कोणाचे कांदे काढेल, कोणाची मका काढेल. आमची पण इतकी धावपळ केली या पावसाने. <clears throat> कांदे झाकायची पंचायत, काढायची पंचायत, मशीनवाल्यांचे नंबर लागेल. खूप खूप धावपळ केली या पावसाने. रात्री पण शितोडे यायला लागले होते सकाळीच. म्हणजे आता आम्ही किती वाजता, 3:30 वाजता ट्रॉली भरत होतं का पोरं, तर पाऊस गरजायला लागला तर वरती दणादण दणके देत होता. मी तर म्हटलं भरणं होतं का नाही, लगेच पाऊस येऊन जातो का काय, पण भरणं झालं. ट्रॉली व्यवस्थित भरून बांधून चुंदून ठेवली आणि निस्ती गर्जना केली त्याने, गोल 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 फिरलं, इकून इकून साऱ्या घराला गरके दिले. असं इकडून आला, इकडून आला, चौकून वाजला वाजला आणि गेला. थेंबही पडला नाही खाली, पण माणसाला इतकं घाबरून देतो पाऊस तर काही माप नाही. तेव्हा कसं काय करायचं या पावसाचं बी काही कळत नाही. शेतकऱ्याला नाही का नुसतं धाकात ठेवतो, धाकात. शेतकऱ्याला एक तर पहिला धाक उभा राहतो, पीक चांगलं येईल का नाही, पीक चांगलं होईल का नाही, इकून तिकून पीक चांगलं झालं तर भाव भेटेल का नाही, भाव भेटेल का नाही. इकून तिकून भावाची लिंक लागली का लगेच इकून पावसाचं काहीतरी निसर्ग आपत्ती येऊन जाती मधीच. धावपळ धावपळ धावपळ. त्या शेतकरी जीवनाला अजिबात आनंद नाही. त्याला नुसती त्याच्या जीवाची धावपळ धावपळ धावपळ. आता तुम्ही सांगा, असं कांदे काढत असले शेतामध्ये तर किती त्याने गर्जना अशी चालू केली असेल तर त्या लोकांचा जीव किती धावपळीचा असेल जीवन. काही तर झाकायचे कसे काय, काढायचे कसे काय, किती पळापळी. कोणाचे गहू काढून पडेल वावरांमध्ये, कोणाचे कांदे काढून पडेल, कोणाची मका काढून पडेल. किती धावपळ करतं बरं हे का पाऊस. यांनी याच्या याच्या सीजनला पडायचं तेव्हा नाही पडत, तेव्हा वाट पाहायला लावतो सीजनला. आणि आता पावसाची गरज नाही काही, तर आता पाऊस पडतो आहे. ते बी अवकाळी पाऊस, कुठं गारा तर कुठं काय तर कुठं काय तर. तर असं असं आहे निसर्गाचं देणं. अवघड आहे निसर्गापुढं काय, कोणाचंच काय चालत नाही निसर्गापुढं. आले देवाजीच्या मनात कोते ते कोणाचे चालेना, अशी गंमत आहे. तर असं आहे, खूप धावपळ राहते कामाची. कोणत्या गोष्टीचे काम करायला घातलं का धावपळ धावपळ. दुखू बाई खूप काही हो, ज्याला काम करायचं त्याला कामच करावं लागतं. ज्याच्या नशिबात आराम आहे त्याला आरामच भेटतो. तर असं आहे. आता आमच्या नशिबात कवारी कामं काय माहिती. <laughs> शेतकऱ्याला तर कामं केल्याशिवाय पर्याय नाही काही. म्हणून म्हणलं शेतकऱ्याला कामं केल्याशिवाय पर्याय नाही काही, कारण ते डोळ्यांनी पावत नाही, वावरामध्ये नुसकानी पावत नाही. असं वाटतं करावं, थोडं थोडं होईल तवर करीत राहावा, करावंच लागतं. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा. सगळी धावपळ धावपळ आज जीवनाची माझ्या. रामकृष्ण हरे.